नको, चल ना आपण दोघं बुडू डुडू करू. चल चल ना, कपडे धुवायचे ना आपल्याला. नाही धुवायचे? छी आहे ना, बघ छी झालं टी शर्ट, बघ इथं छी लागेल. कोण धुवे? मम्मा धुते. मग बुडू डुडू नाही करणार तो? डायनासोरला सांगू? डायनासोर गेला होता ना तिकडे पळत. बुडू डुडू केला ना डायनासोरनी. तू पण करणार ना? कसं करणार दाखव मला, कसं करणार बुडू डुडू? तसे तसे करणार. आणि दात घासला का तू? कसे घासला दात दाखव मला, दाखव बरं कसे दात घासला दाखव. ब्रश कसं केला तू हातांनी दाखव मला, दाखव. डायनासोरला सांगू? डायनासोर कसा गेला होता रनिंग करत आहे ना बाबू? सकाळी सकाळी पळत गेला होता ना? पळत कसं पळत गेला होता दाखव कसं तसं. ओके ओके ओके. तू ब्रश केला ना? ब्रश कसं केला सकाळी? तसे तसे पळे. ब्रश कसा केला तू सकाळी दाखव मला. तसं केला. आणि चूळ कशी भरली? कशी भरली चूळ? <laughs> तशी भरली. ओके ओके, चला चला आता आपण कपडे धुवू. हा कपडे धुवू. बर बर ठीक आहे. बर ओके ओके. हिरो बना, चला हिरो हिरो बना. हिरो हिरो कसे बनतात? बरं ठीक आहे. स्माईल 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 स्माईल. छी असते ते छी. Smile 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 smile. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. स्माईल स्माईल. और भाऊ हो हो भाऊ हो भाऊ हो हो. स्माईल. <laughs>